नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. रमजान शेख यांच्या नेतृत्वात शेकडो महिलांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. कल्याण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये तळोजा विभागातील शेकडो महिलांनी पक्षामध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते रमजान शेख यांच्या माध्यमातून हा पक्ष प्रवेश सोहळा महिला प्रदेश सरचिटणीस भावना घाणेकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी पनवेल महिला जिल्हाध्यक्ष राजश्री कदम, खारघर शहराध्यक्ष ज्ञानेश्वर शिंदे, ग्राहक संरक्षण जिल्हाध्यक्ष कृष्णा मर्डेकर, जिल्हा संघटक अमीर शहा मिरू, तुफेल खान जिल्हा अध्यक्ष अल्पसंख्याक विभाग, खारघर शहर उपाध्यक्ष प्रवीण वारे, युवा कार्यकर्ते समीर शेख, मिराज शेख, इस्राईल शेख आदी उपस्थित होते. यावेळी तरन्नुम सय्यद समद अली यांना महिला जिल्हा कार्याध्यक्ष, शाहीन खान यांना महिला जिल्हा सरचिटणीस, रुक्सार शेख यांना महिला तलोजा शहर फेज 2 अध्यक्ष पदाचा कारभार सुपूर्त करण्यात आला. यावेळी इतरही कार्यकर्त्यांना पक्षाच्या अनेक जबाबदाऱ्या देण्यात आल्या. तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.